नमस्कार, मी सह्याद्री देसाई. गेल्या 5 वर्षामध्ये चंदगड विधानसभा मतदारसंघात ज्यांच्या हातात सत्ता नसताना सुद्धा शिवाजीराव पाटील साहेब हे चंदगड विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी रात्रंदिवस झटत आहेत. गेल्या निवडणुकीमध्ये फक्त काहीशा मतांच्या पराभवामुळे ते थांबले नाही, तर या मतदारसंघामध्ये आपल्या परीने जितकी कामं होतील तितकी ते करण्याचा प्रयत्न करत होते. 100 कोटीपेक्षा जास्तीचा निधी हातात सत्ता नसताना सुद्धा भाऊंनी आणलेला आहे. आम्ही शिवाजीराव पाटलांना कायम भाऊ म्हणून ओळखतो, का तर ते आमचे सर्वांचे लाडके हक्काचे भाऊ आहेत. शिवाजीराव पाटील म्हणजे असा माणूस आहे ज्या माणसाने चंदगड तालुक्यामध्ये, चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये हेरे सरंजाम सारखा जो प्रश्न होता, कितीतरी वर्ष प्रतिलंबित प्रश्न होता, तो त्यांच्या एका शब्दावर तो प्रश्न निलंबित करण्याचं काम झालं, तो प्रश्न सॉल्व्ह झाला. इतकंच नाही तर चंदगड तालुक्यामध्ये, चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये तरुणांचा जो बेरोजगारीचा प्रश्न होता, तो बेरोजगारीचा प्रश्न आतापर्यंत कुठल्याच नेत्याने लक्ष दिलं नव्हतं, सर्वांनी दुर्लक्षित केलेला प्रश्न होता. त्या तरुणांसाठी 75 कंपन्या चंदगडमध्ये आणून रोजगार मेळावा भरवून जवळपास 1200 पेक्षा जास्त तरुणांना रोजगार देण्याचं काम भाऊंनी केलं होतं. इतकंच नाही तर चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये जितक्या महिलांना ब्रेस्ट कॅन्सर झाला होता त्या तितक्या महिलांना उपचारासाठी त्यांच्यासाठी त्या तांत्रिक मशिनी उपलब्ध करून त्यांच्या उपचारापर्यंत सगळी जबाबदारी भाऊंनी घेतली. कितीतरी मेडिकल कॅम्प भाऊंच्या माध्यमातून राबवले गेले. अनेक विरोधक येतात, आम्ही मोठ्या कंपन्या आणू, आम्ही आरोग्य शिबिर राबवू, आम्ही हॉस्पिटल बांधू, आम्ही रोजगार आणू, हे सगळं आत्ता बोलताना दिसत आहेत. पण गेल्या 5 वर्षामध्ये हातात सत्ता नसताना सुद्धा रोजगार मेळावे असू देत, आरोग्य शिबिर असू देत, ही सगळे कामे आतापर्यंत चंदगडमध्ये फक्त शिवाभाऊंच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि एवढंच नाही, चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये आता शेतकऱ्याचा पोरगा लढतोय. शेतकऱ्याचा पोरगा चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये आता मतदारसंघाचं भविष्य घडवण्यासाठी झटतो आहे. पाण्याची टाकी हे त्यांचं निवडणूक चिन्ह आहे. तर माझ्या सगळ्याच मतदार आणि बंधू भगिनींना विनंती आहे की पाण्याच्या टाकीच्या चिन्हासमोरील बटन दाबून शिवाभाऊंना भरघोस मतांनी विजयी करा.